हनुमान जयंती निमित्ताने कारेगाव येथे अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन. लोणार तालुक्यातील कारेगाव येथे हनुमान जन्मोत्सवाच्या अनुषंगाने सोळा एप्रिलपासून अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन करण्यात आले होते. या सप्त्याचे आज हनुमान जयंती निमित्ताने कारेगाव नगरीला पैदल दिंडी काढून संपूर्ण गावाला प्रदक्षिणा मारून भाविक भक्तांना महाप्रसादाचे वितरण करून समारोप करण्यात येणार आहे. या सप्त्याची सुरुवात सोळा एप्रिल रोजी करण्यात आली होती. सुरुवातीच्या पहिल्या दिवशी सकाळी टाळ मृदुंगाच्या व पताका घेऊन कारेगाव नगरीला पायदल दिंडी काढून करण्यात आली. सप्त्याच्या पहिल्या दिवशी हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज खंडवे देवळ आळंदी यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम झाला. दुसऱ्या दिवशी हरिभक्त परायण वैभव महाराज कावळे आळंदीकर, तिसऱ्या दिवशी हरिभक्त परायण धनंजय महाराज मोरे रिसोडकर, चौथ्या दिवशी हरिभक्त परायण महाराज सरकटे गुरुजी लोणार, पाचव्या दिवशी हरिभक्त परायण रामकृष्ण महाराज मोकळ, महाराष्ट्र राज्य पुरस्कृत समाज प्रबोधक, सहाव्या दिवशी हरिभक्त परायण रामेश्वर महाराज कोल्हे जालना, सातव्या दिवशी हरिभक्त परायण प्रदीप महाराज बनकर बीड यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. काल्याचे कीर्तन तसेच संगीत भागवत कथेचे वाचन अरुण महाराज सावंत यांच्या अमृतवाणीतून होणार आहे. या अखंड हरिनाम सप्त्यासाठी संगीत गायनाचार्य हरिभक्त परायण कृष्ण महाराज जायभाय, बबन महाराज मुंडे आणि मृदुंगाचार्य हरिभक्त परायण गोपाल महाराज, विशाल महाराज ठाकरे, हार्मोनियम हरिभक्त परायण कुंडलिक महाराज वायाळ यांनी केले. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी कारेगाव येथे यावे असे आवाहन अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजक आणि संयोजक मंडळी यांनी केले आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तसेच व्हिडिओला जरूर लाईक करा. धन्यवाद.